बांधकाम कामगारांच्या संदर्भामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने 6 नोव्हेंबर 2024 रोजी सर्व पोर्टल कामकाज पूर्ववत सुरू करा आदेश दिल्यानंतर त्या आदेशाची अंमलबजावणी करण्याच्या ऐवजी ते सर्व काम तालुका पातळीवर सुरू करण्यात आले. खरं म्हणजे ही बाब जी आहे ती धादांतपणे मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी न करणे, अवहेलना करणे असा त्याचा अर्थ होतो. अशी बाब आम्ही महाराष्ट्र शासनाच्या नजरेस आणून सुद्धा 2 महिन्यापर्यंत त्याच्याकडे लक्ष दिले गेलं नाही. आणि हे लक्षात आल्यानंतर काही बाबींचा पाठपुरावा आम्ही करायला सुरुवात केली. पहिल्यांदा ही जी बाब आहे ती आम्ही राज्यपालांना कळवली, मुख्यमंत्र्यांना कळवली आणि इतकंच नव्हे तर हे जे महाराष्ट्राचं बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे त्याच्यावर नियंत्रण हे भारत सरकारचं असल्यामुळे भारताचे श्रममंत्री जे आहेत त्यांना आम्ही निवेदन देऊन कळवलं त्यांना की हे मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करत नाहीत, मंडळावर कामगार प्रतिनिधी नेमत नाहीत, म्हणजे हे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ जे महाराष्ट्राचं आहे ते बेकायदेशीर आहे, कामगार संघटनांच्या कार्यकर्त्यांना त्यांनी त्याच्यामध्ये नेमलेलं नाही, मिटिंगा ज्या बोलवायला पाहिजे त्या मिटिंगा घेतल्या जात नाहीत. भारत सरकारने असं कळवलेलं आहे की वस्तुरूपाने बांधकाम कामगारांना लाभ देऊ नयेत, रोख रकमेने द्यावेत, ते सुद्धा बाजूला ठेवून गेल्या 3 वर्षामध्ये 8,000 कोटीपेक्षा सुद्धा जास्त चोराडा करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अनेक गैरव्यवहार असून त्याची चौकशी झाली पाहिजे. अशा सर्व परिस्थितीमध्ये शेवटी आम्ही एक निर्णायक मुद्दा घेतला, तो म्हणजे महाराष्ट्राचं सरकार रोज स्वतःच्या ई गव्हर्नन्स असल्यामुळे पाठ थोपटून घेत असतं, सगळं आम्ही पेपरलेस काम करणार आहोत आणि ई गव्हर्नन्स, ई प्रशासन आम्ही आणायचं असल्यामुळे आम्ही जनतेला घरात बसून सर्व लाभ देणार आहोत. परंतु दुसऱ्या बाजूला मात्र त्यांच्या असं लक्षात आलं की बांधकाम कामगारांचा जो हक्क आहे घरात बसून अर्ज करण्याचा तो त्यांनी हिरावून घेतलेला होता आणि तो करण्यास मनाई करत असल्यामुळे या ई गव्हर्नन्स म्हणण्याला काही अर्थ नव्हता. हे सर्व लक्षात आल्यानंतर ज्यावेळेस 4 फेब्रुवारीपासून आम्ही उपोषणास सुरुवात केली आझाद मैदानमध्ये, त्यावेळेला शासनाच्या या सर्व बाबी लक्षात आला आणि त्यांनी 5 तारखेपासून हे पोर्टल सुरू केलेलं आहे. पोर्टल सुरू केलेलं आहे ते आपला निम्मा विजय, अजूनही निम्म्या गोष्टी त्यांनी केलेल्या नाहीत. म्हणजे 6 नोव्हेंबर रोजी मुंबई उच्च न्यायालयाने असं सांगितलेलं आहे निकालपत्रामध्ये की पूर्वी आचारसंहिता लागू होण्यापूर्वी ज्या ज्या बाबी सुरू होत्या त्या सगळ्या सुरू झाल्या पाहिजेत, परंतु असं न होता अजूनही त्यांनी नवीन अर्ज भरताना किंवा नूतनीकरणाचा अर्ज भरताना त्याच्यामध्ये काही दोष असतील ते दोष दुरुस्त करण्यासाठी, उदाहरणार्थ पासबुकमधील दोष असेल, आधार कार्डामधील क्रमांक चुकलेला असेल, आधार कार्डामधील क्रमांक चुकला असेल, प्रसूतीसाठी आणि इतर लाभासाठी जर अर्ज केले तर त्या नावाच्या वारसामध्ये दुरुस्ती करण्याचा प्रश्न असेल, हे अजूनही त्याच्याबद्दलची लिंक ही दिली जात नाही. लिंक दिली जाईल असं सचिवांनी 5 तारखेला आमच्या संघटनेच्या शिष्टमंडळास आश्वासन दिलेलं होतं, त्याची अंमलबजावणी अजूनही झालेली नाही. अजूनही आपले बरेच प्रश्न आहेत. हे पोर्टल पूर्ण सुरू करून घेणं हा एक भाग आहे. दुसरा भाग असा आहे की 2014 साली महाराष्ट्र शासनाने असा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे की बांधकाम कामगारांचे अर्ज एका महिन्यामध्ये निकाली काढण्यात येतील, परंतु 2-2 वर्षे झाली तरी अर्ज निकाली निघत नाहीत. त्यांची संख्या 25 लाखापेक्षा जास्त आहे. त्यामुळे हे सर्व अर्ज ताबडतोब मंजूर केलेत म्हणून त्यांनी जाहीर केलं पाहिजे आणि त्याचं व्हेरिफिकेशन असेल ते नंतर ते करू शकतात. तर स्वतः महाराष्ट्र शासनाचा आदेश हे मंडळ रोज धुडकावून लावत आहे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे माजी अध्यक्ष सुरेशभाऊ खाडे कामगार मंत्री असताना निवडणुका आचारसंहिता लागू होण्याच्या आधी 2 दिवस त्यांनी जाहीर केलं की महाराष्ट्रातल्या नोंदीत 28 लाख बांधकाम कामगारांना आम्ही 5,000 रुपये सानुग्रह अनुदान देणार आहोत आणि 26 लाख प्रलंबित अर्जदारांना सुद्धा आम्ही 5 लाख सानुग्रह अनुदान देणार आहोत. ते विसरले. ते कसं विसरले असा एक प्रश्न आहे. आता ते मूक गिळून गप्प बसलेले आहेत, त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडत नाही. परंतु सुरेशभाऊ खाडे हे नुसता खाडे नाहीत, तर ते या मंडळाचे अध्यक्ष होते, कामगार मंत्री होते. त्यांनी घेतलेला निर्णय त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी या सरकारवर सुद्धा आहे. या सरकारमध्ये ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, त्यामुळं 5,000 रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय आहे तो त्यांनी अंमलबजावणी केला पाहिजे. आणि हे सर्व होत असताना अजून बरेच प्रश्न आहेत, त्याच्याबद्दल आपण बोलूच, परंतु त्यांनी काही सुधारणा केलेल्या आहेत आणि घरासाठी 2 लाख रुपये देण्याच्या बाबतीमध्ये सुधारणा केलेली जी आहे ते 3 वर्षे किमान तो सभासद असला पाहिजे, तर हे 1 वर्षासाठी असला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. ते दुरुस्ती त्यांनी केली पाहिजे. आणि या संदर्भामध्ये त्यांनी याबद्दलच्या दुरुस्त्या केलेल्या नाहीत. तर हे सर्व जे ऑनलाईन प्रक्रिया आहे, प्रोसेस आहे, त्यातले प्रश्न आहेत, त्या संदर्भात सोमवारी 24 फेब्रुवारीला सांगलीमध्ये आम्ही राज्याची कार्यशाळा घेत आहोत आणि त्या कार्यशाळेमध्ये सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 पर्यंत आम्ही संपूर्ण अडचणी संबंधी त्यामध्ये चर्चा करणार आहोत, प्रत्यक्षात येणाऱ्या अडचणी, त्याचबरोबर या 90 दिवसाच्या प्रमाणपत्राबद्दलचा विषय सविस्तरपणे चर्चा केली जाईल. जे अधिकार आहेत ग्रामसेवकाला नाहीत त्याच्याबद्दलची चर्चा केली जाईल, काय करायचे ठरवलं जाईल आणि एक संपूर्ण दिशा ठरवून देण्यासाठी आपल्याला ठरवण्यासाठी सखोलपणे या सर्व बाबींची माहिती असणं आवश्यक आहे. अत्यंत महत्त्वाची कार्यशाळा सांगलीमध्ये आहे. त्याचं प्रवेश शुल्क 300 रुपये आहे. या 300 रुपयेमध्ये एक वेळ जेवण, 2 वेळा चहा, नाश्ता ह्या सर्व सुविधा आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर <clears throat> इतर त्यांना साधन सामुग्री आवश्यक ती देणार आहोत. तर या महत्त्वाच्या शिबिरासाठी 300 प्रवेश शुल्क आम्ही संख्या निश्चित केलेली आहे. त्यामुळं जे 300 ज्या वेळेला पूर्ण होतील त्यावेळेला ते आम्हाला थांबवावं लागेल. म्हणून आपण ताबडतोबीनं जो व्हॉट्सअपवर टाकलेला नंबर आहे त्याच्यावर गुगल पेमेंट करावं, आपलं नाव नोंदवावं आणि या पद्धतीने आपल्याला नाव नोंदणी आता तातडीने आम्ही सुरू केलेली आहे. तर त्या दृष्टीने आता ताबडतोबीनं आपलं जे उद्दिष्ट आहे ते कार्यशाळा घेणं, त्याचबरोबर नवीन निवेदन आपल्याकडे पाठवून देण्यात येईल 2 दिवसामध्ये. ते आपण ईमेलद्वारे मुख्यमंत्री, कामगार मंत्री, मुख्य सचिव यांना पाठवून द्यायचं आहे. त्याच्याबद्दल पुढे काय प्रक्रिया करायची त्याच्याबद्दलचा निर्णय हा आपण कार्यशाळेमध्ये घेणार आहोत. तरी या महत्त्वपूर्ण कार्यशाळेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातील प्रमुख कार्यकर्ते असतील, प्रत्यक्ष बांधकाम कामगार असतील, त्यांना ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी यामध्ये सहभागी व्हावं असं मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी. हे यूट्यूब चॅनल आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, सर्वांच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करा. माझा मोबाईल क्रमांक आहे, जरूर काही प्रश्न असतील तर संपर्क करा, 9960499366. तर आजच्या पुरते हे मुद्दे मी पूर्ण करीत आहे आणि कार्यशाळा यशस्वी करा असे आवाहन करून मी आजचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.